परीक्षा हा विद्यार्थ्यांच्या जीवनामधला अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या जीवनामध्ये अनेकदा परीक्षा द्याव्या लागतात. म्हणून परीक्षा हा विद्यार्थ्यांच्या जीवनामधला एक अत्यावश्यक घटक मानला जातो. कारण आपल्या देशामध्ये अभ्यासक्रमाचं मूल्यमापन करण्याचं परीक्षा हे एक साधन आहे आणि परीक्षा हे मूल्यमापनाचं एक साधन असल्याकारणाने परीक्षेपूर्वी ताण येणं ही कॉमन बाब आहे. कारण कोणतीही परीक्षेला सामोरे जाताना विद्यार्थ्यांवर ताण येत असतो आणि परीक्षेच्या काळात ताण येणं ही एक नैसर्गिक गोष्ट जरी असली तरी मर्यादित प्रमाणात येणारा ताण हा चांगला असतो. कारण परीक्षेच्या आधी जर विद्यार्थ्यांना ताण नसेल तर ते चांगली कामगिरी करू शकणार नाही. मग विद्यार्थ्यांना जर चांगली कामगिरी करायची असेल तर त्यांना मर्यादित प्रमाणात ताण येणं योग्य असतं आणि परीक्षेच्या काळामध्ये थोड्याफार प्रमाणात ताण विद्यार्थ्यांवर येतो. पण जेव्हा परीक्षेच्या काळात येणाऱ्या ताणाची पातळी प्रमाणापेक्षा जास्त वाढते की ताणामुळे विद्यार्थ्यांवर एक प्रकारचं मानसिक दडपण येतं, तेव्हा साधारणतः विद्यार्थ्यांची जी कामगिरी आहे त्या कामगिरीवर अत्यंत विपरीत परिणाम जो आहे तो अत्यंत विपरीत परिणाम होत असतो. म्हणून परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांवर येणारा जो ताण आहे तो कसा कमी करता येईल किंवा ताणतणावाचं व्यवस्थापन कसं करता येईल, कारण जर विद्यार्थ्यांवर ताण आला तर त्याचे अनेक शारीरिक मानसिक असे परिणाम होतात. या परिणामांपासून विद्यार्थ्यांना जर वाचवायचं असेल तर त्यांच्यामध्ये ताणतणाव व्यवस्थापन जे आहे ते ताणतणाव व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. म्हणून प्रस्तुत व्हिडिओमध्ये परीक्षेमुळे येणारा ताण जो आहे तो परीक्षेमध्ये येणारा ताण कसा कमी करता येईल किंवा ताणतणावाचं व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांनी काय काय करायचं आहे याबद्दल सविस्तर चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. आता सर्वात प्रथम आपल्याला ताणतणाव म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्यासाठी ताणतणाव या संकल्पनेच्या काही व्याख्या ज्या आहेत त्या व्याख्या आपण पाहणार आहोत. ताणतणाव म्हणजे एखाद्या व्यक्तीवर येणाऱ्या शारीरिक, मानसिक किंवा भावनिक, म्हणजे एखाद्या व्यक्तीला शारीरिक, मानसिक किंवा एखादं भावनिक आव्हान आल्यानंतर त्यांचं शरीर आणि मनाने दिलेली एक जी नैसर्गिक प्रतिक्रिया असते या प्रतिक्रियेला आपण ताण असं म्हणतो. किंवा एखादा नवीन बदल झाला, किंवा एखाद्या नवीन आव्हानांना सामोरे जावत जात असताना शरीराने जी नैसर्गिक प्रतिक्रिया दिलेली असते त्याला ताण असं म्हणतात. कारण परीक्षा हा सुद्धा एक नवा बदल असतो किंवा एखादा नोकरीची इंटरव्ह्यू असेल तर अशी जी वेगवेगळी आव्हानं येतात, या आव्हानांना सामोरं जाताना शरीराकडून ज्या नॅचरल प्रतिक्रिया येतात त्या प्रतिक्रियेमुळे ताण निर्माण होतो. किंवा स्वतःला जेव्हा सिद्ध करण्याची वेळ आली की आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते की आपण कमी पडणार. कारण ज्यावेळेस स्वतःला आपण स्पर्धेमध्ये उभं करतो तर अशा काळामध्ये आपल्या मनामध्ये एक प्रकारची अनामिक भीती होते की आपल्याला यश मिळणार की नाही किंवा आपण कमी पडणार. हे जे कारण आहे हे ताण वाढवण्याला कारणीभूत असते. कारण एखादी गोष्ट आपल्या भवितव्याशी निगडीत आहे, आपल्या जीवनमरणाशी निगडीत आहे असं जेव्हा वाटायला लागतं तेव्हा आपल्यावर प्रचंड ताण जो आहे तो ताण वाढायला लागतो. तर साधारणतः ताण जो आहे तो ताण कोणकोणत्या कारणामुळे निर्माण होतो? तर साधारणतः परीक्षा हा जो काळ आहे या परीक्षेच्या काळामध्ये ताणतणाव का वाढतो त्याची प्रमुख कारणं असं आहेत की आपल्या देशामध्ये परीक्षेमध्ये मिळणारे जे गुण आहेत त्या गुणाला सर्वाधिक जास्त महत्त्व आहे. कारण आपल्या देशामध्ये गुणांच्या आधारावर मूल्यमापन केलं जातं. म्हणजे ज्याला जास्त गुण आहेत तो जास्त हुशार, कमी गुण आहेत तो कमी हुशार, अशी वर्गवारी केली जाते. आणि आपली पूर्ण शिक्षण व्यवस्था ही गुणांवर आधारित आहे. म्हणून विद्यार्थ्यांवर प्रेशर असतं की जास्तीत जास्त गुण जे आहे ते जास्तीत जास्त गुण हे विद्यार्थ्याला मिळाले पाहिजे आणि मग त्या गुण मिळवण्याच्या दडपणामुळे देखील ताण निर्माण होतो. दुसरी गोष्ट, आपल्या देशामध्ये शिक्षणाच्या आधारावर जे कॅरियर आहेत, करिअर आहेत, त्या करिअरला जास्त महत्त्व आहे. मग डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, I I टीमध्ये असेल, एम्समध्ये असेल, म्हणजे भारतामधल्या उच्च शिक्षण संस्था ज्या आहेत त्यांच्यामध्ये जर प्रवेश मिळाला तर आपलं करिअर चांगलं राहील असं पालकांना वाटतं. कारण आपल्या देशामध्ये शिक्षणावर आधारित करिअरला जास्त महत्त्व आहे. मग प्रत्येकाला असं वाटतं की आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, I I टीमध्ये नंबर लागला पाहिजे किंवा मेडिकलला नंबर लागलेला पाहिजे. म्हणून शिक्षणावर आधारित कॅरियरचा आहे त्याचा दबाव विद्यार्थ्यांवर असतो. म्हणून दहावी बारावीची परीक्षा देणारे विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांवर विशेषतः भविष्यातलं करिअर जे आहे ते त्याच्यावर अवलंबून असतं. त्याच्यामुळे तो देखील एक ताण जो आहे तो ताण निर्माण होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या देशामध्ये शिक्षणावर आधारित करिअर सोडून बाकीच्या क्षेत्रामध्ये जे करिअर आहेत त्याला अजिबात महत्त्व दिलं जात नाही. उदाहरणार्थ खेळ आहे, संगीत आहे, कला आहे, व्यवसाय आहे, या क्षेत्रामध्ये जर एखादा विद्यार्थी आपलं करिअर सुरू करत असेल तर त्याला पालक विरोध करतो, समाज विरोध करतो. कारण आपल्या देशामध्ये फक्त शिक्षणावर आधारित करिअरला महत्त्व आहे. त्याचा परिणाम असा म्हणतो की प्रत्येक विद्यार्थी जास्तीत जास्त शैक्षणिक करिअर जे आहे त्याच्यावर फोकस करतो, त्याचा देखील दबाव निर्माण होतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की विद्यार्थ्यांच्या पालकांकडून, पालक जे आहेत त्या पालकांच्या खूप मोठ्या अपेक्षा ज्या आहेत त्या अपेक्षा असतात. अनेकदा असं घडतं की पालक जे बनू शकला नाही ते विद्यार्थ्यांना बनवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे आपल्या इच्छा आपल्या मुलांकडून पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. कारण किंवा अनेक पालक असे असतात की त्यांचे विद्यार्थ्यांची क्षमता न लक्षात घेता त्यांच्याकडून प्रमाणापेक्षा जास्त अपेक्षा व्यक्त करतात आणि ज्यावेळेस मग पालकांकडून अशा अपेक्षा व्यक्त करतात, या अपेक्षांची पूर्ती होईल की नाही यामुळे नेहमी दडपण जे आहे ते दडपणामध्ये विद्यार्थी राहतात. म्हणून पालकांच्या मुलांकडून असलेल्या प्रचंड अपेक्षा ज्या आहेत त्या अपेक्षांमध्ये देखील मोठा दबाव निर्माण होतो. तसंच आपल्या देशामध्ये प्रवेश परीक्षा ज्या आहेत त्या प्रवेश परीक्षांचं प्रस्थ प्रमाणापेक्षा जास्त वाढलेलं आहे. नीट असेल, जेई परीक्षा असतील, तर या परीक्षेच्या आधारावर इंजिनिअरिंगला, मेडिकलला किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रवेश देण्यासाठी ज्या प्रवेश परीक्षा ज्या आहेत त्या प्रवेश परीक्षा द्याव्या लागतात. म्हणून विद्यार्थ्यांना एकाच वेळेस त्यांचा जो शाळेचा अभ्यास आहे तो पण करावा लागतो, सोबत प्रवेश परीक्षेचा अभ्यास करावा लागतो. शाळेचा अभ्यासक्रम वेगळा असतो, प्रवेश परीक्षेचा अभ्यासक्रम वेगळा असतो. म्हणून विद्यार्थ्यांवर दुहेरी दडपण असतं. एका बाजूला मार्क पडायचे, दुसऱ्या बाजूला प्रवेश परीक्षा क्रॅक करायची. या दुहेरी दडपणामध्ये त्यांचा पूर्ण गोंधळ जो आहे तो गोंधळ निर्माण होतो आणि असे विद्यार्थी मानसिकदृष्ट्या कोलमडतात किंवा त्यांच्यावर प्रमाणापेक्षा ता-, ताण जास्त होतो. त्यानंतर पालकांकडून अपेक्षित सहकार्याचा अभाव, कारण पालक जे आहेत ते विद्यार्थ्यांकडून अपेक्षा करतात, परंतु त्याला अभ्यासक्रमामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी, त्याला, अ, सहकार्य करण्यामध्ये किंवा त्याला समजून घेण्यामध्ये पालकांकडून ज्या प्रमाणात अपेक्षित सहभाग जो आहे तो अपेक्षित सहभाग मिळत नाही, किंवा तो ज्या शाळेमध्ये शिकतो त्या शाळेमधून देखील त्याला अपेक्षित सहभाग जो आहे तो अपेक्षित सहभाग मिळत नाही, किंवा त्यांच्या मनामध्ये जे डाऊट्स निर्माण झाले ते डाऊट्स पालक क्लिअर करत नाही, शिक्षक करत नाही. शाळा देखील विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये उतरवतात, कारण त्यांना देखील विद्यार्थ्यांना फक्त मेरिटमध्ये आणायचं आहे, रेसमध्ये आणायचं आहे, त्यांच्या मानसिकतेचा विचार केला जात नाही. याच्यामुळे देखील ताण निर्माण होतो. तसंच विद्यार्थ्यांवर ताण निर्माण होण्याचं मुख्य कारण असं आहे की त्यांना योग्य प्रकारचं समुपदेशन शाळेमधून, घरामधून, कुटुंबामधून किंवा मित्रांमधून मिळत नाही. म्हणून त्यांच्यामध्ये जो ताण निर्माण होतो तो ताण रिलीज होत नाही. योग्य प्रकारचं समुपदेशन जर शाळेमध्ये उपलब्ध करून दिलं किंवा पालकांनी त्याचं योग्य पद्धतीने समुपदेशन केलं तर त्यांच्यावर ताण निर्माण होणार नाही. परंतु भारतासारख्या देशामध्ये योग्य समुपदेशनाचा अभाव असल्यामुळे ताण निर्माण होतो. याशिवाय अनेक काही कारणं आहेत की परीक्षेबद्दल काही मुलांच्या मनामध्ये नकारात्मक अनुभव असतात किंवा गैरसमज नसतो, याच्यामुळे सुद्धा ताण निर्माण होतात. पुरेशी तयारी नसते, किंवा अभ्यासक्रमाचा प्रचंड भार असतो, कारण एकाच वेळेस शाळेचा अभ्यास, प्रवेश परीक्षेचा अभ्यास किंवा परीक्षेमध्ये प्रचंड स्पर्धा असते आणि स्पर्धेमध्ये आपण टिकू की नाही याबद्दल मुलांना शंका असते आणि स्पर्धेमध्ये अपयशाची भीतीमुळे ताण निर्माण होते. किंवा परीक्षा तंत्र जे आहे या परीक्षा तंत्र किंवा अभ्यास पद्धतीचं नॉलेज त्यांच्याकडे नसतं, वेळेचं योग्य व्यवस्थापन जे आहे ते वेळेचं योग्य व्यवस्थापन नसतं, भीती असते, आत्मविश्वासाचा अभाव असतो किंवा काही विद्यार्थ्यांचं स्वतःवरचं नियंत्रण नसतं किंवा शारीरिकदृष्ट्या आजारी असणं किंवा शारीरिक स्थिती नीट नसणं इत्यादी जी कारणं आहेत या इत्यादी कारणामुळे ताण जो आहे तो ताण निर्माण होतो. आता हा जो ताण निर्माण झाला तर याचे मुलांवर काय परिणाम होतात? तर साधारणतः परीक्षा काळामध्ये मुलांमध्ये जो ताण निर्माण होतो त्याचे मुख्य चार परिणाम होतात. पहिला परिणाम काय होतो? मानसिक परिणाम होतो की त्यांच्यामध्ये चिंता निर्माण होते, नैराश्य निर्माण होते, एकाग्रता म्हणजे मन एकाग्र होत नाही, चिडचिड होते, भीती निर्माण होते, गोंधळ निर्माण होते. असे मानसिक परिणाम मानसिक परिणाम त्यांच्यामध्ये होतात. काही शारीरिक परिणाम होतात, डोकेदुखी होते, पाठदुखी होते, थकवा येते, मळमळ होते, झोप लागत नाही. काही शैक्षणिक परिणाम देखील होतात. अपेक्षेपेक्षा कमी कामगिरी होते, म्हणजे ज्या लेवलची कामगिरी मुलाकडून झाली पाहिजे ती होत नाही. स्मरणशक्ती आवेळी द दगा जी आहे ती दगा देते. सामाजिक परिणाम होतात, एकलकोंडेपणा निर्माण होतो, विद्यार्थी एकटे एकटे राहायला लागतात किंवा नातेसंबंधामध्ये तणाव व्हायला लागतो. आई आणि मुलगा, आई आणि वडील, भाऊ बहिणींमध्ये तणाव निर्माण होतो किंवा शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये तणाव निर्माण होतो, कार्यक्षमतेमध्ये घट होते, आत्महत्यासुद्धा होतात. कारण काही मुलं ताण न सहन करून घेतल्यामुळे परीक्षेचा निकाल लागल्यानंतर अत्यंत टोकाचे निर्णय जे आहेत ते टोकाचे निर्णय घेतात किंवा आत्महत्या देखील करत असतात. आता या ताण परीक्षेमुळे निर्माण होणारा जो ताणतणाव आहे या ताणतणावाचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, तर याबद्दलचे काही उपाय सांगितले जातात. तर सर्वात पहिला उपाय, परीक्षे पे चर्चा हा जो कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला, या परीक्षे पे चर्चा या कार्यक्रमात त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं की प्रवेश परीक्षा म्हणजे आयुष्याची परीक्षा नाही. आपण असं वाटून घेतो की ही प्रवेश परीक्षा म्हणजे माझं आयुष्य आहे. प्रवेश परीक्षा ही आयुष्याची परीक्षा नाही. या परीक्षेच्या पलीकडे जगामध्ये खूप काय आहे असा सकारात्मक विचार करून जर परीक्षा दिली तर ताण कमी करता येईल, असं पंतप्रधानांनी त्या ठिकाणी मत व्यक्त केलं आहे. दुसरा महत्त्वाचा उपाय असा सांगितला जातो की परीक्षेमुळे ताण का निर्माण होतो, कारण आपण नियमित सराव करत नाही. परीक्षा जवळ आली की अचानक अभ्यासाला सुरुवात करतो. मुळात परीक्षा येण्याच्या खूप आधीपासून जर आपण नियमित सराव केला, नियमित अभ्यास केला तर आपोआप आपल्याला ताण येणार नाही, कारण आपण ऐन वेळेस या सर्व गोष्टी करतो, त्याच्यामुळे तणाव होतो. पुढची गोष्ट त्यांनी सांगितलं आहे की ताणाकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहिलं पाहिजे, कारण परीक्षा काळामध्ये जी मेहनत करतो आहे त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळणार आहे, कुठेतरी चांगलं करिअर घडणार आहे. या सकारात्मक दृष्टीने जर आपण पाहिलं तर आपोआपच त्या विद्यार्थ्यांमधला ताण जो आहे तो ताण कमी व्हायला मदत होत असते. तसंच मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर देणं गरजेचं आहे, कारण आपल्या देशाच्या शिक्षण पद्धतीमध्ये मुलांच्या फक्त बौद्धिक विकासावर भर दिला जातो, त्यांच्या मानसिक विकासावर भर दिला जात नाही, त्यांच्या शारीरिक विकासावर भर दिला जात नाही. त्याचा परिणाम असा आला असा होतो की एखादं शारीरिक संकट आलं, मानसिक संकट आलं, भावनिक संकट आलं तर मुलं कोसळतात किंवा चुकीचं पाऊल जे आहे ते चुकीचं पाऊल उचलतात. म्हणून मुलांचा व्यक्तिमत्वाचा फक्त बौद्धिक विकासाकडे शाळेने, पालकांनी किंवा समाजाने लक्ष न देता त्यांच्या सर्वांगीण विकासाकडे म्हणजे त्यांच्या मानसिक आणि भावनिक विकासाकडे लक्ष दिले पाहिजे. त्याचा भावनिक I Q कसा वाढेल या दृष्टिकोनातून त्यात प्रयत्न केला पाहिजे. म्हणून पुढचा उपाय त्यांनी सांगितला आहे, अभ्यासासोबत शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कसे विद्यार्थी भक्कम राहतील, कशाही परिस्थितीला तोंड द्यायला कसे ते तयार राहतील या दृष्टिकोनातून त्यांना जर घडवलं तर आपोआपच त्यांच्यावर ताण तयार होईल. तसंच मार्क हे सर्वस्व आहे हे जे लहानपणापासून विद्यार्थ्यांवर बिंबवलं जातं किंवा मार्कांच्या आधारे जी गुणवत्ता मोजली जाते ही गुणवत्ता चुकीची आहे. मार्क हे सर्वस्व नाही हे मुलांच्या मनांवर जर बिंबवलं तर मार्क मिळवण्याचं त्यांच्यावर जे दडपण असतं ते दडपण कमी होईल, आपोआप ताण निर्माण होईल. त्याच्यानंतर मुलांवरचा ताण कमी करण्यासाठी पालकांचा रोल अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण पालकांनी वेळोवेळी मुलांशी संवाद साधला पाहिजे, चर्चा केली पाहिजे, संपर्क केला पाहिजे, त्याच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजे. आपोआपच विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम जे आहे ते पालकांनी केलं पाहिजे. जर पालकांनी एक पाऊल उभं पुढे केलं, बा मुलांना व्यवस्थित समजून घेतलं, त्यांना योग्य सहकार्य केलं, त्यांच्या सरकार समाधान केलं तर आपोआपच विद्यार्थ्यांमधला विश्वास पालकांमधला वाढेल, आपोआप ताण कमी होईल. त्याच्यानंतर पुढचा इलाज सांगितला जातो की प्रवेश परीक्षा जी आहे त्याचा आपल्या देशामध्ये खूप प्रस्थ आहे, कारण विद्यार्थ्यांचं करिअरसाठी पर्य प्रवेश परीक्षांना जे अतिरेकी महत्त्व दिलं जातं याच्याऐवजी विद्यार्थ्यांचा कल ओळखून शिक्षण देण्यासाठी कल चाचणीला महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे ज्या मुलाला डॉक्टरकी आवडत नाही त्याला जबरदस्ती डॉक्टरकीला पाठवणं, मेडिकल आवडत आहे, इंजिनिअरिंग आवडत नाही, इंजिनिअरिंगला पाठवणं, याच्याऐवजी भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये मुलांचा कल काय, कल चाचणी म्हणजे त्यांची ॲप्टिट्यूड टेस्ट घ्यायची, त्यांना काय आवडतं आणि त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना विषय शिकता येतील किंवा आवडीप्रमाणे त्यांना त्या ज्ञानशाखेमध्ये प्रवेश देता येईल. म्हणून भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये इतर देशांप्रमाणे ॲप्टिट्यूड टेस्टचा जर समावेश केला तर आपोआप ताण जो आहे तो ताण या ठिकाणी कमी होऊ शकेल. ताणाचं व्यवस्थापन करण्यासाठी प्रत्येकाला वैयक्तिक पातळीवर देखील विद्यार्थ्यांना रेडी केलं पाहिजे, कारण ताण कमी करण्यासाठी ते वैयक्तिक पातळीवर सकारात्मक राहून किंवा ताण निवारणाच्या वेगवेगळ्या पद्धती वापरून ते ताण कमी करू शकतात. ताणाचं व्यवस्थापन करायला विद्यार्थ्यांना पालक मदत करू शकतात, शिक्षक मदत करू शकतात, समवयस्कर मदत करू शकतात. एखाद्या वेळेस जर ताण प्रमाणापेक्षा जास्त वाढला तर अशा वेळेस मानोपचार तज्ज्ञ असतील, समुपदेशक असतील, यांची देखील मदत जी आहे ती मदत घेतली पाहिजे. म्हणून प्रत्येक शाळेमध्ये समुपदेशन वर्ग असतील, समुपदेशन प्रशिक्षण जे असतील, हे जर सुरू केलं तर विद्यार्थ्यांमधला जो ताण आहे तो विद्यार्थ्यांमधला ताण कमी होईल. याशिवाय प्रभावी अभ्यासतंत्रांचा वापर त्यांनी केला पाहिजे. विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यासाठी योग्य अभ्यासतंत्र कसे आहेत, अभ्यासाचं कसं नियोजन केलं पाहिजे याबद्दल त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे. वेळेचं योग्य पद्धतीने व्यवस्थापन करणं, योग्य अभ्यास साहित्य निवडणं, योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन घेणं, या सर्व गोष्टींच्या माध्यमातून ताण कमी करता येईल. तसंच जे नकारात्मक विचार परीक्षेच्या काळामध्ये येतात या नकारात्मक विचारांपासून त्यांना कसं दूर ठेवता येईल किंवा अतिरिक्त ताण जर विद्यार्थ्यांमध्ये जाणवत असेल तर तो ताण कमी करण्यासाठी त्यांना विश्रांती देणं आणि जोपर्यंत ताण आहे तोपर्यंत त्यांच्याकडे त्यांच्या आवडीचं काम जे आहे ते आवडीचं काम करू देणं किंवा ताण ज्या कृतीमुळे कमी होत असेल ती कृती त्या विद्यार्थ्याला करू देणं, मित्रांमध्ये फिरणं, कारण काही काही वात घरांमध्ये परीक्षा असते त्यावेळी मुलांना बाहेर फिरू दिलं जात नाही, खेळायला जाऊ दिलं जात नाही, त्याच रूममध्ये कोंडून ठेवलं जातं, म्हणून एकलकोंडेपणा निर्माण होतो. म्हणून परीक्षा जरी त्याला द्यायची असेल, जरी त्याला गुण मिळवायची असेल तर मित्रांमध्ये राहणं, निसर्गरम्य वातावरणामध्ये भटकण्यासाठी थोडा वेळ काढणं, मागील काळातल्या प्रश्नपत्रिका सोडवणं, कॉन्फिडन्स निर्माण होतो, मॉक चाचण्या देणं, पुरेशी झोप घेणं, सकस आहार घेणं, व्यायाम असतील, योगासने असतील, ध्यानधारणे असतील, विपश्यना असतील, या सर्वांचा वापर करून ताणतणाव जो आहे ताणतणाव कमी करता येईल. तसंच विद्यार्थ्यांनी एकदम मोठं उद्दिष्ट ठेवण्याऐवजी, कारण एखादं मोठं उद्दिष्ट जर परीक्षेच्या आधी ठेवलं तर त्याचं भयानक दडपण विद्यार्थ्यांवर येऊ शकतं. म्हणून लहान लहान उद्दिष्ट ठेवून कृती जर करत गेला तर ताण कमी होऊ शकतो. तसंच वर्ग अध्यापनामध्ये किंवा विद्यार्थी अध्ययन करताना पाठांतरावर भर देण्याऐवजी अभ्यासक्रमाच्या संकल्पना जर नीट समजून घेतल्या किंवा संकल्पना जर त्यांना नीट समजून गेल्या तर ताण कमी होईल. तसंच ऐन वेळेस तयारी करण्याऐवजी नियमित अभ्यासाची जर उजळणी केली तर आपोआप विद्यार्थ्यांच्या मनांमधला न्यूनगंड तयार न्यूनगंड जो आहे तो कमी व्हायला मदत होईल आणि आपोआपच ताणाचं निवारण होईल. तर या पद्धतीने परीक्षेदरम्यान जो ताण निर्माण होतो त्या ताणतणावाचं व्यवस्थापन जे आहे ते व्यवस्थापन कसं करता येईल किंवा ताण कसं कमी करता येईल याबद्दल सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.